शेतकरी बंधूंनो नमस्कार. गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे गेल्या शनिवारी आपण शाश्वत फार्मिंग फाउंडेशनने जे टेन ड्रम्स थेरी यानुसार जी जैविक कीटकनाशकं आणि निविष्ठा बनवण्याचं जे तंत्र आहे त्यानुसार आपण गेल्या शनिवारी ई एम टू द्रावण तयार करण्यासाठी यामध्ये तयार टाकलेलं आहे. ई एम दोन लिटर आणलं होतं, त्याच्यामध्ये चार किलो गूळ हे दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपण टाकलेलं होतं. वर एअरवॉल आहे आणि आठ दिवस ते पूर्णपणे पॅक ठेवलेलं आहे आणि याच्यापासून आता ई एम टू द्रावण तयार झालेलं आहे. तर हे ई एम टू द्रावण तयार होत असताना गेल्या आठवड्यात ज्यावेळेला टाकलं त्यावेळेला अशा प्रकारची स्थिती नव्हती, फक्त गुळाचं पाणी आणि ई एम हे सारखं या ठिकाणी दिसत होतं. परंतु त्याच्यामध्ये जे ईस्ट होतं त्या ईस्टमुळे वर जैविक बुरशी याच्यामध्ये तयार झालेली आपल्याला दिसते आणि एकदम स्वच्छ आणि चांगलं ई एम टू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि हे ई एम टू पासून आपल्याला जे पुढची जैविक कीटकनाशकं आणि निविष्ठा बनवायच्या आहेत त्यानुसार आज येथे बरेचसे शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की एक माणूस कोणतंही काम पुढे नेऊ शकत नाही, त्याच्यासाठी वज्रमूठ असावी लागते आणि त्यानुसार हे सर्व शेतकरी एकत्र आलेले आहेत. बेले गावामध्ये शिवभूमी जैविक किंवा सेंद्रिय शेती गट जो तयार झालेला आहे त्यातले हे सर्व शेतकरी आहेत. आपण जर पाहिलं तर एक शेतकरी कधीही दशपर्णी अर्क एकटा बनवू शकत नाही. जर बनवायचा ठरला तर त्याला फार मोठा अट्टाहास करावा लागतो, फार मोठा त्रास करा सहन करावा लागतो. आणि म्हणून हे जे दहा बारा शेतकरी एकत्र आलेले आहेत त्यांनी ह्या ई एम टू त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून हा दशपर्णी अर्क या ठिकाणी बनवण्याचं काम आज ई एम टू तयार झाल्यानंतर ते हाती घेतलेलं आहे. आता याच्यासाठी दशपर्णी अर्कासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, ज्या निसर्गातल्या आहेत, म्हणजे दशपर्णी दहा पानं, दहा वनस्पतीची पानं ज्याच्यावर किडी रोग येत नाहीत, ज्याची चव खारट आहे, तुरट आहे, आंबट आहे, कडवट आहे, शेडवट आहे आणि तिखट आहे, अशा प्रकारचा पाला वेगवेगळ्या प्रकारचा या ठिकाणी जमा केलेला आहे. म्हणजेच दहा प्रकारचा पाला या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन किलो लसणाची पेस्ट केलेली आहे, तो लसूण देशी आहे. दोन किलो आल्याची पेस्ट तयार केलेली आहे आणि दोन किलो तिखट मिरची, हिरवी तिखट मिरची याची पेस्ट तयार केलेली आहे आणि ती याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. दोन किलो लसूण देशी, दोन किलो एकदम तिखट मिरची आणि दोन किलो आलं अशा पद्धतीने आतमध्ये आपण टाकलेलं आहे. आता याच्यानंतर दोन लिटर देशी गाईचं जे गोमूत्र आहे ते पहा, हे दोन लिटर ब्रह्ममुहूर्तावर घेतलेलं, म्हणजे सकाळच्या प्रहरी घेतल्यावर काळ्या कपिल्या गाईचं हे गोमूत्र आहे आणि त्याच्यानंतर तिचं जे दूध आहे त्या दुधापासून बनवलेलं ताक आहे. हे आपण याच्यामध्ये सर्व टाकणार आहोत. तर आपण पहिल्यांदा जाणून घेणार आहोत ह्या ज्या वनस्पती जमा केलेल्या आहेत, पाला जमा केलेला आहे, त्या पाल्याविषयी आपण थोडीशी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. पहिली जी वनस्पती आहे ती अत्यंत महत्वाची आहे, ती म्हणजे कडुलिंब. हा कडुलिंबाचा पाला दोन किलो आपण घेतलेला आहे, तो व्यवस्थित हाताने कुस्करलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन किलो बेशरम घेतलेला आहे, तो पाला कुस्करलेला आहे. त्याच्यानंतर आपला जो एरंड आहे तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही टणटणी आहे, तिची तर पेस्टच बनवलेली आहे. त्याच्यानंतर पेरू आहे, हा बुरशीनाशक असतो, पेरूचा पाला घेतलेला आहे दोन किलो. रुईचा पाला दोन किलो घेतलेला आहे. जे करंज आहे म्हणजे जी दुर्मिळ वस्तू आहे परंतु ती अत्यंत औषधी आहे, ती करंज दोन किलो घेतलेली आहे. सीताफळ आहे, त्या सीताफळीचा पाला दोन किलो घेतलेला आहे. पपईचा पाला दोन किलो घेतलेला आहे आणि निरगुडी आणि तरवड एकत्र केलेला आहे, पहा दोन दोन किलोचा पाला घेतलेला आहे. आणि जी जांभूळ, सध्या जांभळाला फळं चांगली आहेत, डायबिटीज पेशंट ते आवर्जून खातात, ते जांभळाचा पाला घेतलेला आहे. हे सर्व कुस्करलेलं आहे आणि हे कुस्करून याच्यामध्ये दोन किलो गूळ आपण टाकलेला आहे. एवढी जी सामुग्री आहे ही जमा करण्यासाठी सुमारे आठ दिवसापासूनची तयारी केली. कोणती वनस्पती कुठे आहे, कुठून ती आपण पहिला करायची आणि घरामध्ये आणल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला ते तयार करायचं आहे त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र बसून ते एका ठिकाणी जमा केलेले आहे, ते कुस्करलेलं आहे. आणि आता आपण प्लास्टिकची बादली, आपण आता हे ई एम टू जे आहे हे ई एम टू आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर पहा, पहिल्यांदा आपण टाकणार आहोत लसूण टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि आलं टाकलेली आहे, याची पेस्ट करून आतमध्ये टाकलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, निम्मा ड्रम जो आहे निम्म्यापेक्षा कमी हा ई एम टू ने भरून घेणार आहोत, ई एम टू ने भरून घेणार आहोत. पहा, आता शेजारी हे दोन ड्रम आहेत, याची पुढची दिशा अत्यंत महत्वाची आहे, ती सुद्धा आपण समजून घेणार आहोत. ई एम टू याच्यामध्ये टाका, E M two E M two अजून एक बादली घ्या, ई एम टू टाका, पटपट पटपट टाकून घ्या. आपल्याला सुमारे एक दुत्यांश म्हणजे अर्धा ड्रम आपल्याला याने भरायचा आहे आणि नंतर आपण हा सर्व पाला आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हा हे जे ई एम टू आहे याच्याविषयी जर आपण पाहिलं तर साधारणतः एकोणीसशे वीसच्या दरम्यान याचा जपानमधील एका शास्त्रज्ञाने शोध लावला. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मायक्रॉप्स आहे.
म्हणजे मायक्रोबॅक्टेरिया, जे वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, परंतु ते एकमेकाला डॅमेज करत नाहीत, एकमेकावर हल्ला करत नाहीत, गुन्ह्या गोविंदाने राहतात. जसं आपल्या भारत देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथ, वंश सगळे विविधतेत एकता, तशा पद्धतीचं हे द्रावण आहे. हे हे जीवाणू एकमेकावर हल्ला करत नाहीत, एकमेकाला डिस्ट्रॉय करत नाहीत. अशा प्रकारे हे जीवाणू जपानमधील एका शास्त्रज्ञाने शोधलेले आहेत आणि ते ई एम वन द्रावण आपण त्याचं ई एम टू द्रावण तयार केलेलं आहे. जमिनीमध्ये हे जीवाणू अत्यंत महत्वाचे असतात की जे जमिनीमधले जे जमिनीमध्ये गेल्यानंतर जमिनीमध्ये जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, सोळा प्रकारचे जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, ते खनिज पिकांना मिळवून देण्याचं काम हे मायक्रोब्स करत असतात. आणि म्हणून आपण याच्यामध्ये दशपर्णी अर्क आपण बनवलेला आहे, बनवण्याचं काम चालू आहे. जवळजवळ अर्धा ड्रम हा भरत आलेला आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण गोमूत्र घ्या, गोमूत्र टाका त्याच्यामध्ये. हा गोमूत्र दोन लिटर आहे. देशी गाय, काळी कपिलाची गाय आहे, तिथं हे गोमूत्र आहे. सकाळच्या प्रहरी ब्रह्ममुहूर्तावर घेतलेलं हे गोमूत्र आपण त्याच्यामध्ये मिक्स करत आहोत. त्याच्यानंतर ताक घ्या, देशी गाईचं ताक बुरशीनाशक म्हणून, टॉनिक म्हणून याचा उपयोग फार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आता हे सर्व बनवत असताना हे पहा, इथपर्यंतच घ्या, फक्त इथपर्यंत घ्या. आता आपण गूळ टाकणार आहोत. गेल्या वेळेला सुद्धा बनवताना आपण गूळ टाकलेला होता चार किलो, परंतु आता आपल्याला चार किलो गूळ टाकण्याची गरज नाही. आपण दोन किलो गूळ याच्यामध्ये टाकायचा आहे. पहा, दोन किलो. आता आपण एक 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 जी वनस्पती आहे ती आपण टाकायला सुरुवात केलेली आहे. पहा, चांगली कुस्करलेले. पहिला आपण कडुनिंबाला प्राधान्य दिलेलं आहे, कारण कडुनिंब जे आहे याच्यामध्ये औषधी गुण आहे. थांबा, आता तुम्ही हे टाकू नका, एम टाकू नका, हे पहा, हे टाका, घ्या पटकन भरून घ्या आणि पटापट टाका. आता आपण कडुनिंब याच्यामध्ये टाकतोय. हे कुस्करलेलं आहे, हाताने कुस्करलेलं आहे, जशी भाकरी चुरतो आपण अशा पद्धतीने कुस्करलेलं आहे. याची पेस्ट बनवलेली नाही. एक महिनाभर, पंधरा दिवस ते एक महिनाभर हे याच्यामध्ये राहणार आहे. कुस्करल्यामुळं ती पानातला जो अर्क आहे तो अर्क सगळा ईएम मध्ये उतरणार आहे.
तरोड आणि निरगुड.
आणि हे पहा, आता तरवड आणि निरगुडी दोन दोन किलो प्रत्येकी आहे, म्हणजे चार किलो, चार किलो आहे.
ते टप दे ना.
पहा,
पेरू पेरू द्या पेरू.
चला पेरू घ्या, पटकन टाका. आता आपण टाकणार आहोत पेरू. पेरू टाकलेला आहे. एक थोडासा दांडा घ्या, आपल्याला एक खाली दाबायचंय.
चलो,
बेशरम. पपई. हे काय?
पपई अत्यंत गुणकारी आहे.
पपई.
याचा सगळा जो अर्क आहे हा एका ठिकाणी जमा होणार आहे. याची वेगवेगळी चव, याच्यामध्ये आपण ज्यावेळेला फवारणी करणार आहोत त्यावेळेला याचं टॉनिक, हे कोणतं आहे, हे बेशरम आहे, याच्यामध्ये टॉनिकचं पण ते काम करणार आहे.
बरं, एरंड. बेशरम, बेशरम.
आणि कीटकांना रिप्लेलंट म्हणजे पिकावर कीटक बसणार नाही, कारण त्याचा जो उग्र वास आहे, जो कडवटपणा आहे, जो खारटपणा आहे, जो तुरटपणा आहे, त्याच्यामध्ये कीटक तोंड खुपसणार नाही.
लाईट लावून. एरंड, एरंड.
हा एरंड आहे. आपल्या जी एरंडाच्या ज्या बिया आपण काढतो, ज्या आपल्या आहारामध्ये वापरतो, तेल म्हणून त्याचा उपयोग होतो, त्या एरंडाचं हे घेतलेलं आहे.
रुई.
रुई जुनी वनस्पती, जुनी वनस्पती आहे. याचा हार बजरंगबली हनुमंतरायाला दर शनिवारी आपण घालत असतो, ती रुई आहे. ह्या सगळ्या बांधावरल्या वनस्पती आहेत, याच्यावर कोणत्याही प्रकारचे किडी रोग येत नाही. म्हणून याचा जो दर्प आहे, याचा जो अर्क आहे, हा ज्या वेळेला फवारणीच्या द्वारे पिकावर पडत असतो त्यावेळेला करंज, ओढ्याच्या काठेला करंज असतं, त्याचा त्याचा जो दर्प आहे, जो अर्क आहे, तो अत्यंत पिकांना, कीटकांना पिकापासून बाजूला नेण्यासाठी हा सगळा अर्क काम करणार आहे.
करंज, करंज.
चला, सीताफळ आलेली आहे.
सीताफळ.
सीताफळ ही अत्यंत महत्वाची असते. सीताफळ पहा, आता हे जवळजवळ भरत आलेलं आहे, पण आपल्याला हे पूर्ण भरवायचं नाही. त्याचं कारण असं आहे, हे जसजसं खाली बसणार आहे तस तसं ते वर येणार आहे. जांभूळ, जांभूळ, जांभूळ उग्रवास आहे.
टणटणी.
आणि ही टणटणी, ज्याला आपण घाणेरी म्हणतो, ती बांधावर उगते आणि लवकरात लवकर ती डेव्हलप होत असते. पहा, आणि तिचा उग्रवास असतो. अशा पद्धतीने आपण या उरलेली जी जागा आहे आतमध्ये त्याच्यामध्ये आपण ई एम टू त्याच्यामध्ये टाकतो आहोत. अगदी एक नऊ इंच आपल्याला जागा याच्यामध्ये मुक्त ठेवायची आहे. नंतर झाकण बसून ठेवायचं आहे. त्याचं कारण असं आहे की जसजसं ते वर येईल ते खाली उतरू सुद्धा जाऊ शकतं. झाकण आपण पॅक करणार आहोत, कारण कोणत्याही प्रकारची हवा आतमध्ये जाणार नाही आणि माशी वगैरे जर आतमध्ये गेली तर त्याच्यामध्ये आळ्या तयार होतात. म्हणून अत्यंत फिट प्रकारचं झाकण आपण बनवलेलं आहे आणि त्या झाकणावर आपण एअरवॉल ठेवलेला आहे. म्हणजे जी हवा आतमध्ये जो गॅस तयार होणार आहे तो त्या एअरवॉलच्या द्वारे बाहेर जाणार आहे. अशा प्रकारे हा दशपर्णी अर्क या ठिकाणी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन बनवलेला आहे. पंधरा दिवसानंतर किंवा आपण जास्तीत जास्त एक महिना ठेवू शकतो. एक महिन्याने हा अर्क म्हणजे याच्यातले जे सगळे घटक आहेत हे घटक त्याच्यामध्ये अजून जोड टाका. याच्यामध्ये उतरणार आहेत आणि जो अर्क निघणार आहे तो आपण पाच लिटरच्या दहा लिटरच्या ड्रममध्ये आपण घेणार आहोत. आणि पाच लिटर दहा लिटरच्या ड्रममध्ये घेतल्यानंतर तो फवारणीसाठी वापरणार आहोत. एका पंपाला म्हणजे वीस लिटरच्या पंपाला साधारणतः अडीचशे एम एल आपण दशपर्णी अर्क वापरायचा असतो, की जेणेकरून दर आठ दिवसाला म्हणजे अमावस्या, पौर्णिमा आणि मध्ये आठवा दिवस अशा प्रकारे आपण महिन्यातून तीन फवारण्या जर केल्या महिन्यातून तीन फवारण्या जर केल्या तर कोणतेही किडी रोग आपल्या पिकावर येणार नाही. तर अशा प्रकारे आपण आज दशपर्णी अर्क बनवलेला आहे. हा दशपर्णी अर्क बनवल्यानंतर जे ईएम द्रावण आपण याच्यामध्ये ईएम वन द्रावण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये पुन्हा आपण गूळ टाकणार आहोत आणि गूळ टाकून पुन्हा ईएम टू द्रावण याच्यामध्ये आठ दिवसांनी तयार होणार आहे. आणि हे ईएम टू द्रावण तयार झाल्यानंतर पुन्हा याच्या शेजारी दशपर्णी शेजारी एक दुसरा ड्रम आपण तयार करणार आहोत. त्या ड्रममध्ये तयार झालेलं ईएम टू आणि त्याच्यामध्ये आपल्या पिकावर मारण्यासाठी जे टॉनिक आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये साडेसात किलो मेथी घास, साडेसात किलो कोरफड आणि साडेसात किलो शेवग्याचा पाला अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये पुन्हा टाकणार आहोत. एक महिनाभर राबवणार आहोत आणि एक चांगल्या प्रकारचं टॉनिक याच्यापासून आपण बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण आपल्या शेतकरी गटासाठी म्हणजे जो सेंद्रिय शेती गट आहे त्याच्यासाठी ज्या कीटकनाशकं आणि निविष्ठा जे बनवण्याचं काम आहे ते या ठिकाणी चालू आहे. पुढच्याही आठ दिवसानंतर आपण घेणार आहोत. धन्यवाद. आपण पाहत राहा दिशा शाश्वत शेतीची.